शिरूर तालुक्यातील कान्हूर मेसाई परिसरातील 12 गावांचा पाणी प्रश्न पेटला असून ठोस पाणी योजना मिळत नाही तोपर्यंत संघर्ष करणार असा निर्धार दुष्काळाच्या झळा सातत्याने झेलणाऱ्या कान्हूर मेसाई व परिसरातील पाण्या वाचून होळपळणाऱ्या 12 गाव वाड्या वस्त्यावरील शेतकऱ्यांनी घेतला आहे. शेती तसेच पिण्यासाठी कायमस्वरूपी पाणी द्या, अन्यथा या प्रश्नी तीव्र संघर्ष करण्याचा इशारा रविवारी शिरूर तालुक्यातील पश्चिम भागातील कान्हूर मेसाई मंदिरानजीक झालेल्या पाणी परिषद आढावा बैठकीत अनेक शेतकऱ्यांनी दिला आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी सरपंच दादासाहेब खर्डे यांनी केले. प्रारंभी दुष्काळग्रस्त 12 गावातील प्रमुखांच्या वतीने ग्रामदैवत श्री मेसाई देवीस चाळी पातळ 11 नारळांचे तोरण बांधून या भागाचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सुटण्याकामी या सरकारला व या भागातून निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींना जाग येऊ दे व आमचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागू दे असे देवीकडे साकडे घालण्यात आले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून झालेल्या पाणी परिषदेत अनेक गावच्या शेतकरी प्रतिनिधींनी पक्षीय मतभेद दूर ठेवून तीव्र लढा देण्याचा मानस व्यक्त केला.
मी दादासाहेब खर्डे, माजी सरपंच कान्हूर मेसाई. आज कान्हूर मेसाई या ठिकाणी 12 गावचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा पुन्हा एकदा उद्भवलेला आहे. 1947 सालापासून देश स्वतंत्र झाल्यापासून आज तगायत आम्ही शेतकरी लोक फक्त या सरकारकडे पिण्याचं पाणीच मागत आहोत, परंतु या भागातील लोकप्रतिनिधी किंवा हे सरकार याकडे गेंड्याच्या कातडीप्रमाणे दुर्लक्ष करत आहे. आणि म्हणून आजच्या या शेतकरी पाणी परिषदेच्या आढावा बैठकीच्या निमित्तानं आम्ही या सरकारचा आणि या सरकारमधील सर्व लोकप्रतिनिधींचा निषेध करत आहोत. आणि यापुढील काळामध्ये ह्या लोकांना जर न्याय मिळाला नाही, आम्हा सर्व शेतकऱ्यांना पाणी मिळालं नाही, तर हे आंदोलन या पुढील काळामध्ये मोठ्या प्रमाणात होईल असा इशारा या सभेच्या निमित्तानं मी आज देत आहे. सर्व शेतकऱ्यांच्या निमित्तानं आणि 12 गावातील सर्व सरपंचांच्या निमित्तानं या सरकारचा आम्ही आज निषेध करत आहोत.
मी सोपान लक्ष्मण जाधव, पाबळगावचा माजी सरपंच. 1995 सालापासून मी पाबळ ग्रामपंचायतमध्ये नेतृत्व करतो आहे आणि त्याच्या आधी जवळजवळ 10 वर्षापासून मी सर्व नेत्यांचा कारभार आमच्या परिसरातील आमदार खासदारांचा पाहिलेला आहे. त्यांनी आम्हाला फक्त पाण्याची आश्वासनं देऊन पाण्याचे गाजर दाखवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि आमचा जो परिसर आहे हा डोंगर माथ्यावर आहे आणि म्हणून आमचा हा 12 गावांचा पाण्याच्या प्रश्नासाठी आता आम्ही सर्व एकत्रित येऊन आता ह्या गाव नेत्यांना, आमदार खासदारांना गावबंदी करून आम्ही त्यांच्याजवळ एकाही शेतकऱ्याला, एकाही आमच्या माणसांना त्यांच्यापर्यंत जाऊन न देता त्यांना आता एकटा पाडण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करणार आहोत. भविष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही पाण्यासाठी यांच्यावर बहिष्कार टाकून आम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकणार आहोत आणि कोणत्याही नेत्याला ह्या परिसरामध्ये फिरकून देणार नाही अशी ग्रामसभेत आम्ही सर्व आता प्रतिज्ञा करणार आहोत. प्रत्येक गावागावामध्ये ग्रामसभा घेऊन ह्या गाव नेत्यांना आम्ही गावबंदी करण्याचा ठाम निर्धार आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे.
आज पवित्र अशा मेसाईच्या मंदिरामध्ये 12 गावातील शेती पाणी प्रश्नाबद्दल सर्व गावातील पदाधिकारी, शेतकरी या मेसाई मातेच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये हजर असून या ठिकाणी हे बैठक घेण्याचं नियोजन ठरलं आहे की या दुष्काळी गावांना जवळजवळ 25 वर्ष पाण्यापासून भेडसावत असलेला प्रश्न सोडवण्यासाठी अनेक वेळा आंदोलन झाली, पण ती काय सक्सेस झाली नाही. पण आता पुन्हा आज सुद्धा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुद्धा गंभीर आहे. प्रत्येक पाबळ झालं, धामारी झालं, खैरेनगर झालं, कान्हूर, प्रत्येक ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे टँकर चालू आहेत आणि ही परिस्थिती कुठपर्यंत जाणार? अशा परिस्थितीमध्ये ह्या 12 गावांना शेजारून जाणारे चासकमान असेल, डिंबा असेल, दोन्ही ठिकाणी पाणी उचलून देण्याच्या सुविधा आहेत, पण सरकार नाकर्तेपणा करत असून ह्या गावांना मुद्दाम वंचित ठेवलेले असं माझं म्हणणं आहे. कारण गेली अनेक वर्षे ही मागणी असून सुद्धा राज्यामध्ये ताकारी म्हैसाळपासून, पुरंदर उपसापासून किंवा कर्जतची नवीन झालेली योजना असेल डिंब्याच्या पाण्यावरची, अशा योजना अनेक या ठिकाणी राज्यात राबवल्या जातात. कृष्णा भीमा खोऱ्याचा 200 किलोमीटरचा बोगदा घेऊन उज्जैनीमध्ये पाणी सोडून मराठवाड्याला सुद्धा 25 TMC पाणी देणार आहात. मग इथं 12 गावांच्या प्रश्नाला 10,000 एकर 10,000 हेक्टरला 1 TMC सुद्धा पाण्याची गरज लागत नाही. अर्धा पाऊण TMC पाणी दिलं, 1 TMC पाणी दिलं तरी एक हंगाम 6 महिन्याचा पूर्ण होईल आणि हे शेतकरी जगतील, ह्या मुलाबाळांचं शिक्षण होईल. म्हणून बारमाही नाही मिळालं तरी एक आवर्तनाचं पाणी जरी 4 महिने मिळालं तरी ही 12 गावं जगतील. याच्याकरता राजकर्त्यांनी असणारे जे शासन असेल आताचे राजकर्ते, यापूर्वीच्या राजकर्त्यांकडे वेळोवेळी मागणी केली आणि तेच राजकर्ते आहेत, तरी सर्वांनी यामध्ये लक्ष जर घातलं तर जगात काही अशक्य नाही. म्हणून या 12 गावाला असणाऱ्या सध्याचे जे मुख्यमंत्री असतील, त्यांचे जे काही अनेक मंत्रिमंडळ असेल, पालकमंत्री असतील, प्रत्येकाने या प्रश्नी लक्ष घालून ह्या 12 गावाचा प्रश्न तातडीने मिटवला नाही तर ही 12 गावं उग्र आंदोलन करतील आणि त्या उग्र आंदोलनाचा संपूर्ण आपल्या maharashtraला जनतेला त्रास होईल. अशा प्रकारचं आंदोलन होऊ नये आमची अशी विनंती आहे की शांततेच्या मार्गाने आम्ही आंदोलन करून आम्हाला न्याय मिळावा अशी आमच्या सर्व कार्यकर्त्यांची, शेतकऱ्याची भावना आहे.
या पाणी परिषदेस परिसरातून मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. तर जोपर्यंत आपला हा पाणी प्रश्न जलद गतीने मार्गी लागत नाही तोपर्यंत कोणत्याही पक्षाच्या नेत्यांना गावबंदी करण्याचा, त्यांच्यावर बहिष्कार टाकण्याचा व त्यांच्याजवळ न फिरकता पाणी प्रश्नाचा लढा तीव्र करण्याचा निर्धार उपस्थित विविध गावचे मान्यवर व शेतकऱ्यांनी हात उंचावून केला आहे. देवकीनंदन शेटे, संपादक, Samajsheel News, कान्हूर मेसाई, शिरूर.